याची परिस्थिती बघा. तुम्ही कोणतंच काम केलंय का? तुम्हाला किती फोन केले असेल? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्ड आहे माझ्याकडे.
सर बघा आता ना, सर बघा आता ह्याच्यामध्ये ना सांडपाणी जात आहे, त्याच्यामध्ये आपण ती मोठी हिरवी वनस्पती काढली ना तर छोटी वाढ नाही.
अरे एक मिनिट,
ही आम्ही तुम्हाला आजच्या रात्री 8 वाजू दे तर 9 वाजू दे, आम्ही तुम्हाला मासे काढून देतो.
हे आता हे दुर्गंधी, आता हे बघा ना, हे काय, ही याच्यापासून रोगराई होणार नाही का?
तुम्हाला आज रात्री 8 वाजू दे नाही तर 9 वाजू दे, आम्ही तुम्हाला आज मासे काढून देतो, त्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही. आम्ही तुम्हाला मासे यायचं कारण, मराचं कारण सांडपाणी पण जात आहे आणि आपण राज्य सरोवर संवर्धन योजनेमध्ये दिलाय सर आपण प्रोजेक्ट.
अरे पण इतर नाही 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 नाही, एक मिनिट, तुम्ही दिले ते टेक्निकल अडचणमध्ये तुमचा तो प्रस्ताव तलाव बघितला ते बघा, हजारो कोटी रुपये खर्च केले जातात तलावांच्या वरती. एक तर आता आमच्या महानगरपालिकेच्या समोरचा कचरा तलावाला 500-600 कोटी रुपये खर्च करतात. काय परिस्थिती बघा ना, काय त्याला कोणत्या ज्याला हेच नाही ना. म्हणजे याने फक्त याने
तलावातले मासे मेले हे शूटिंग आहे.
बोला ते बघ तिकडे,
हम्म.
तिला फक्त त्या एसी मधनं बसून ना बिल बनवायचे फक्त, ते समजतं ठेकेदाराचं बिल कसं द्यायचं. त्या मनीष जोशीला सस्पेंड करायला पाहिजे, काय उपयोग नाही तिच्या आहे. अरे हे बघा ना, तेच नाही, सर्व मासेच मेलेले आहेत ते दिसतात ना, वास किती मारतो त्या श्रेयाने केलं काम.
पुढे बोल भरपूर आहे.
अरे ते हे बघा, करा म्हणा, मग नंतर काय दाखवा ना.
नंतर श्रेय घ्या.
काय
काम करा मन श्रेय घ्या.
काय त्याला हे
मला एक आलाय
थांबा.
इकडे इकडे या साईडला बघा. नाही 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 या साईडला एकाच ठिकाणी.
या
कुठे मासे मेले?
अरे ठाणा शहर बोलला ना, तळावांचं शहर, आणि तळावांची ओळख बघा ही काय आहे ती परिस्थिती.
हा.
काय कमीत कमी हजारो मासे मरून पडलेले. वारंवार अधिकाऱ्यांना तक्रार करून सुद्धा एवढे घाण घाण काढा म्हणून सांगतोय, रोजचे तक्रारी करतो, फोन करतो, फोन केला तर उचलत नाही.
नाही, चेकअप करतात ना ते. हा, ठीक आहे. हे काय दोघं पोरं गेले ते जालीने घेऊन.
चांगला हे केला, प्रश्न विचारला. Thane शहर, ठाण्याची ओळख म्हणजे तलावांचं शहर, आणि तलावांचं शहर बोललं तर तलावांची परिस्थिती काय ते बघा तुम्ही, जा एकदा तुम्ही चॅनलवाले दाखवा ठाणेकरांना का काय तलावांची परिस्थिती आहे. आज आम्हाला नागरिकांनी फोन केल्यानंतर आम्ही बघितले तर ह्या सिद्धेश्वर तलावाच्या याच्यामध्ये हजारो मासे मेलेले आहेत, हजारो मासे मरून दुर्गंधी पसरलेली आहेत. याच्यावरती कोणत्या प्रशासनाचा लक्ष नाही का काही नाही. अनेक वेळा आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा अधिकारी कधी बघतो, सांगतो, करतो, काय चाललंय परिस्थिती बघा ना, काय आहे. हजारो मासे इथं दुर्गंधी पसरलेली. फक्त आमच्या काही अधिकारी आहेत ना, ठेकेदारांचा बिल कसा काढायचा ते फक्त बघतात एसी मधनं. उन्हामध्ये या जरा बघा इथं काय परिस्थिती चालली या तलावांची. म्हणजे कोणाचाही धाक राहिला नाही. मला तर असं आयुक्तांचा पण धाक राहिला नाही त्यांच्यावरती, अधिकाऱ्यांवरती. ज्या टायमाला एखादा अधिकारी काम चुकारू काम करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे, पण अधिकाऱ्यांच्यावर अजून परत कारवाई झाल्या नाही कारणाने कोणी अधिकारी बिंदास, कोणी आपल्यावरती कोणी हे करू शकत नाही, आपल्यावर दबाव तंत्र करू शकत नाही. अशी परिस्थिती या Thane महानगरपालिकेमध्ये चाललेली आहे. कारण आमचे आता आम्ही नगरसेवकांचा दबाव तर नाही राहिला. 3 वर्ष झाले महानगरपालिकेचे इलेक्शन लागले, आधी 2 वर्ष तर करू नव्हता, म्हणजे 5 वर्षे अधिकाऱ्यांना त्यांना मोकाट सुटलाय. म्हणजे त्या मोकाटच्या ह्याच्यामध्ये पूर्ण ठाण्याचा वाटोळा गेलाय, शहराचा कचरा उचलू शकत नाही. कचऱ्याची परिस्थिती, तो मनीष जोशी आहे तर त्याला काही काम करता येत नाही. त्यांच्याकडे मोठमोठे डिपार्टमेंट द्यायचे तर त्यांना कचरा उचलला पाहिजे, डम्पिंग केला पाहिजे, काही करायचं त्यांना माहीतच नाही. फक्त शोगिरी करायची, चॅनलवरती याचा दाखवायचा आम्ही काम करतो म्हणून. अरे आज पण Thane शहरामध्ये कचरा पडलेला आहे. आता आमच्या पर्यावरणनगरमध्ये त्या रस्त्यावरती कचरा पडलेला आहे. आम्ही त्यादिवशी पर्यावरणनगरमधले लोकांनी आमच्या बरोबर मिटिंग घेतली का बाबा हे साहेब हे कचरा आमच्या दरवाजासमोर पडतो, तो उचलत नाही. त्यांच्याकडे नाही घंटा गाड्या नाही काही, तो कॉन्ट्रॅक्टर लावले तर ते कोणते आहेत कुठे आहेत काय दिसत पण नाही या शहरामध्ये. म्हणजे या शहराची अशी परिस्थिती आहे. म्हणजे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी अधिकारी त्या खात्यामध्ये आहेत ना, त्या अधिकारी खात्यामध्ये बदल्या होत नाही ना, तोपर्यंत त्याच्यावरती ह्या शहराच्या विकासाच्या कामामध्ये जोर येणार नाही. जर त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या ना तर कामाला सुरुवात चांगली होईल. कारण वारंवार अतिक्रमण खात्यामध्ये तेच अधिकारी, तिथे तेच ते बदले तर अजिबात नाही, तिथनं इथं इथनं इथं. आता ते आमचे पाटोळे अधिकारी अतिक्रमण आले, अरे शेती त्यावरती अतिक्रमण, इकडं अतिक्रमण, तिकडं अतिक्रमण, त्यांच्या लक्षच नाही. त्यांना फोन केला, हा मी सांगितलं आमच्या अधिकाऱ्यांना ते करतील आजच्या. अरे शहरामध्ये अतिक्रमण, हातगाड्या, हे ते, लोकांना चालण्यासाठी रस्ते नाहीत, फुटपाथ नाही, अशी परिस्थिती कोणामुळे झाली? हे अधिकारी जे वारंवार तिथे वर्षानुवर्षे बसलेत ना तिथे, आणि मध्ये ते पेपरवाल्याने काहीतरी बातमी दिली होती, वशिलेबाजी काहीतरी ते रेट ठरलेलं आहे, रेटच्या याच्याप्रमाणे काहीतरी कोणाला कुठे चांगल्या ठिकाणी बदली पाहिजे, अशी काहीतरी मध्ये बातमी दिल्या होत्या. मला तरी असं वाटतं ते आता खरं मानावं लागेल आम्हाला, कारण वर्षानुवर्ष तेच अधिकारी तेच हे, कोणी काय त्याच्यावरती लक्ष देत नाही. लक्ष तर आयुक्तांनी स्वतः द्यायला पाहिजे, प्रशासन प्रमुख म्हणून या शहरामध्ये काय चाललंय काय नाही ते बघायला पाहिजे त्यांनी. नाही ही परिस्थिती, या मासे एवढे मेले, एवढे मासे मेलेत का हजारो, हजारोच्या पेक्षा जास्त असतील, एवढे मासे मेलेत ते बघण्यासाठी कोणी येत नाही. मी वारंवार तक्रारी करतो, वारंवार तुम्ही या, त्या तलावाची घाण आहे ते घाण साफ करा, पण ते कोणाला येऊन पडलेलं नाही, कोणाला येऊन पडलं नाही. ठेकेदार येतो आपला, घेतो बिल आणि परत मग त्याची मुदत संपली का त्याला वाढवून देतात मुदत. ही अशी परिस्थिती चालली आहे ठाण्याची.